सर्व लाडक्या बहिणींचं turningpoints या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. PYQ session आपण चालू करत आहोत. थिअरी आपली जवळपास सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट संपत आलेले आहे. जर काही राहिलं असेल तर ते आपल्या कोर्समध्ये अपलोड करून टाकणार आहे मी, काही वाट बघणार नाही. या आठ दिवसामध्ये सगळं कोर्स कंप्लीट करणार आहे. आता जे काही राहील आपलं PYQ राहील. ओके, नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे आपला, तो सध्या कदाचित एकोणपन्नासला असेल, व्हिडिओ बघेपर्यंत नव्याण्णव झाला असेल तर सांगता येत नाही. ठीक आहे, मेन मुद्द्याकडे येऊ, प्रश्नाकडे येऊ. माझी कन्या भाग्यश्री योजनेचा लाभ केवळ डॅश डॅश पर्यंत मासिक उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी लागू आहे. म्हणजे मासिक उत्पन्न किती रुपयापर्यंत असेल तर तेपर्यंत त्यांना, त्याच्या पुढे असेल तर त्यांना लाभ घेता येणार नाही. तर ते साडेसात लाख रुपयेपर्यंत जर मासिक आपलं सॉरी मासिक नाही तर वार्षिक उत्पन्न, सॉरी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ज्याच्या फॅमिलीचं वार्षिक उत्पन्न एवढं असेल त्यांना ती लाभ घेता येणार नाही. पुढचा आपला PYQचा प्रश्न आहे, जुलै दोन हजार बावीस पर्यंतच्या माहितीनुसार कोणत्या सामाजिक सुरक्षा विमा योजनेअंतर्गत एका हप्त्यात ऑटो डेबिट सुविधेद्वारे खातेदाराच्या बँकेत खात्यातून वजा करण्यात येणाऱ्या वार्षिक वीस रुपयाच्या प्रीमियमसह विमा ही काय विमा प्रदान केला जातो. म्हणजे वीस रुपयाचं तुमच्या माहीत आहे ना, बँकेमध्ये एक अगोदर सुरुवातीला वीस रुपयाच्या विम्यामध्ये अशी कोणती विम्याचं नाव आहे की त्याच्यात तुम्हाला फायदा आहे वीस रुपये त्याच्यामध्ये, तर ती कोणती आहे? प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. तिसरा प्रकारचा प्रश्न आहे आपला, तिसरा प्रश्न आहे माता आरोग्य मॅटर्नल हेल्थ अंतर्गत काय समाविष्ट आहे? आता काय समाविष्ट आहे? प्रसवपूर्व जननी संबंधी व प्रसवोत्तर काळजी घेणे याच्या संदर्भात जे आहे ते सर्व माता आरोग्य मॅटर्नल हेल्थ अंतर्गत समाविष्ट आहे. हे सगळे सेंट्रल लेवलचे परीक्षेत आलेले प्रश्न जे आहेत हिंदी इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये त्याला आपण मराठीमध्ये कन्वर्ट केले, म्हणजे टी सी एस पॅटर्नचे जे प्रश्न आहेत ते आपण कन्वर्ट केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, आयुष्य आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत जी रा राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाकडून नॅशनल हेल्थ ऑथॉरिटी राज्य सरकारच्या भागीदारीत राबविण्यात येत आहे. प्रत्येक कुटुंबाला दुय्यम आणि तृतीय दर्जा रुग्णालयात दाखल होण्यासाठी ऑगस्ट दोन हजार पाच पर्यंत आपला बावीस पर्यंत किती रकमेचे आरोग्य कवच सुरक्षा दिले जाते? म्हणजे हेल्थ इन्शुरन्स किती रुपयाचा आहे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत? साहजिकच सर्वसाधारणपणे पाच लाख आहे. आता महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना ही एकत्रित, त्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. एकत्रित असा लाभ जो आहे ना तो पण पाच लाख रुपयापर्यंतचाच दिला जातो. ही संपूर्ण देशासाठी आहे. महाराष्ट्रानं देखील याची अंमलबजावणी केलेली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत जोखीम मर्यादा काय आहे? प्रधानमंत्री सुरक्षा जो जो विमा आहे त्यात दोन लाखापर्यंत जे आहे ना सुरक्षा विमा योजना आहे. त्यानंतर तुम्ही ही पुस्तक घेतलं असेल अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी, जी आहे ना ऐंशी मार्कासाठी आहे. बघा हे पुस्तक टोटल सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे. जरी लाख पुस्तक असले बाजारात तरी लाखात एक पुस्तक आहे आणि चाळीस मार्कासाठी हे पुस्तक आहे T C S I B P S सामान्य ज्ञान वन लायनर. आणि हा नव्याण्णव मार्काचा कोर्स एवढा मायक्रो लेवलला तुम्हाला मी अवेलेबल करून देत आहे, ते तुम्ही पाहू शकता turningpoints ॲपवर. हा माझा संपर्क आहे, अंगणवाडी भरती टेलिग्राम चॅनल आहे. ओके, हां, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. लहान मूल असो, पुरुष असो, कुणीही असो, आर म्हणजे ह्याच्या संदर्भात तर ते महत्त्वाचं आहे. तर तुम्ही अंगणवाडी भरती हे चॅनल जॉईन करा. हा माझा नंबर आहे, त्यावरती नाव, तालुका, जिल्हा पाठवा, तुमचा नंबर सेव्ह करण्यात येईल. पुढे आहे जननी सुरक्षा सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थीस किती रुपये हा जो आहे प्रॉफिट दिला जातो, म्हणजे लाभ दिला जातो, तर सातशे रुपये दिला जातो. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत पात्र लाभार्थ्यांना एकूण किती रुपये रक्कम दिली जाते? पाच हजार रुपये दिली जाते. या संदर्भात देखील नोट्स मी आपल्या कोर्समध्ये अवेलेबल करून दिलेला आहे, पुस्तकात देखील अवेलेबल आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? म्हणजे तुम्हाला लाभ किती रुपये देणार, तुमचा हॉस्पिटलायझेशन पाच लाखापर्यंतच करणार, पाच लाखाच्या पुढे गेलं तर तुमचा पदरचा खर्च करावा लागेल. आयुष्यमान भारत या योजनेत लाभार्थी किती रुपयापर्यंत लाभ घेतात? अर्थात ते तिन्ही चारही प्रश्न कशा प्रकारे आलेले आहेत यामुळं आपण हे प्रश्न घेतलेले आहे. PYQ खूप भर आहे बरं का याच्यावरती, त्यामुळे लक्षात असू द्या पाच लाख रुपयेपर्यंत. आणि हे सगळं डिटेल्स आपल्या अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी कोर्समध्ये देखील अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यानंतर हेच पुस्तक आहे, तुम्ही घेतलं असेल. पुढे जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात आणली जाते? जननी सुरक्षा योजना ही दोन हजार पाच पासून अंमलात आणली जात आहे. त्यानंतर आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना, या अंतर्गत तुमच्या एकशे दोन जागा निघाल्या आहेत आणि इथंच तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका mukhyasevika होणार आहे, बरोबर. आता एकात्मिक बालविकास सेवा योजना कोणत्या साली सुरू झाली हे स्टार करा आणि लक्षात ठेवा, एकोणीसशे पंच्याहत्तर या साली. आता मागची वरची जी होती जननी सुरक्षा योजना मी सांगितलं ती सुरू झाली दोन हजार पाचला, परंतु डीपमध्ये जर विचारलं तर ती आहे सॉरी बारा एप्रिल दोन हजार पाचला. ओके, वरच्या प्रश्नाचा. महाराष्ट्र शासनाने राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कोणत्या वर्षी सुरू केलेलं आहे? तर ते सुरू केलेले आहे दोन हजार अकरा. या संदर्भात एक्स्ट्रा माहिती मी देतो तुम्हाला, मी घेतलेली आहे ती पूर्ण ऑथेंटिक. राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशन हे महाराष्ट्र हे देशातील असे पहिले राज्य आहे जिथे कुपोषणाशी लढण्याचे कार्य मिशनसारखे राबवण्यात येत आहे. स्टार करा याला. याच उद्देशाने राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य पोषण मिशनची स्थापना करण्यात आली. आरोग्य आणि पोषण मिशनचा पहिला टप्पा हा दोन हजार पाच मध्ये व दुसरा टप्पा नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये आखण्यात आला. ओके, आता बघा तुम्हाला कन्फ्युजन होत जाईल की इथं पर्यायच नाही, तर हा प्रश्न येऊन गेलेला आहे. पर्याय पाहून आपल्याला उत्तर पण निवडायचं असते, पर्याय पाहून उत्तर निवडायचं आहे. नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये आता सुरू झालेले आहे. पहिला टप्पा दोन हजार पाच मध्ये व दुसरा टप्पा नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये आखण्यात आलेला आहे. या मिशनचे मुख्य उद्दिष्ट महाराष्ट्रातील कुपोषण समस्या कमी करणे असून त्यासाठी गर्भधारणेपासून पहिल्या एक हजार दिवस म्हणजेच नऊ ते चोवीस महिन्यांच्या कालावधीवर लक्ष केंद्रित केले जाते. एक हजार दिवस, कारण ह्याच्यात आरोग्य आणि पोषण मिशन आहे, कुपोषण कमी करायचं आहे बालकाचं, बरोबर, त्यामुळं अशा प्रकारचा फोकस केलेला आहे. आणि ही ऑथेंटिक माहिती आहे वेबसाईटवरची. राजमाता जिजाऊ मिशन ही एक तांत्रिक व सल्लागार स्वायत्त संस्था असून संपूर्णतः युनिसेफच्या अर्थसहाय्यावर चालते. ओके, स्टार करा, युनिसेफच्या अर्थसहाय्यावर चालते. याचा मुख्य हेतू महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग व I C D C अर्थात इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्यामध्ये संवाद आणि सहयोग घडवून आणणे. महिला आणि बालविकास विभाग आणि या मिशनच्या कार्यात कोणताही संभ्रम व पुनरावृत्ती होऊ नये याकरता मिशनची भूमिका स्पष्टपणे अधोरेखित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याने अगदी विचारपूर्वक निर्णय घेतला की या मिशनला सहाय्य शासकीय अर्थसहाय्य देता येणार नाही आणि या मिशनतर्फे कोणत्याही योजनांची थेट अंमलबजावणी करता येणार नाही. यामुळे मिशनला स्वतंत्रपणे स्वायत्त कार्य करणे शक्य होते. या मिशनची उद्दिष्टे पुढील प्रमाणे आहेत, ते देखील बघा. पहिले एक हजार दिवसांचे अनन्य अनन्यसाधारण महत्त्व पटवून देणे, एक विचारगट म्हणून कार्य करणे, शासनाला धोरण निश्चिती करण्याचा करण्याकरता वास्तविक पुराव्यावर आधारित सल्ला देणे, कुपोषण कमी करण्याचे सामायिक उद्दिष्ट साध्य करण्याकरिता विविध विभागात एककेंद्री भूमिका व एकवाक्यता आणणे. या भूमिकेला अनुसरून या मिशनने विविध विभागासाठी बहुक्षेत्रीय कृती कार्यक्रम केला आहे, ज्यात कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी विविध विभाग प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे कसे सहाय्य करू शकतात याचा आराखडा दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम ही केव्हा सुरुवात झालेली आहे? जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम यावर प्रश्न आलेला आहे, हे बी स्टार करा, एक जून दोन हजार अकरा. आता ह्याच्या संदर्भात आपण माहिती घेऊया. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, सेंट्रल मिनिस्ट्री, सेंट्रल, एक जून दोन हजार अकरा रोजी गर्भवती महिला व आजारी नवजात बालकांना चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, आरोग्य सुविधा अभावी जे नवजात बालकांच्या मृत्यूची समस्या सोडवण्यासाठी, म्हणजे आरोग्य सुविधा नसल्यामुळे नवजात बालकांचा मृत्यू होतो, ही समस्या सोडवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांनी या योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत मोफत सेवा देण्यावर भर देण्यात येतो. यामध्ये गरोदर महिला व आजारित नवजात बालकांना खर्चापासून मुक्त ठेवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे पंधरावा आपला, समाजाने मुलीच्या जन्माचे स्वागत करावे याकरिता महाराष्ट्र शासनाच्या वतीने खालीलपैकी कोणती योजना सुरू केलेली आहे? तर सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना. ओके, स्टार करा, यावर देखील प्रश्न आलेला आहे. आता आपला व्हिडिओ हा नऊ मिनिटाचा झालेला आहे, एकूण पंधरा प्रश्न कव्हर केलेला आहे आपण. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राहील म्हणजे आपण पंधराच्या प्रश्नामध्ये पंधरा ते वीस प्रश्न कव्हर करू, जे दहा ते पंधरा मिनिटाचा राहील. PYQ session सुरू होईल. PYQ session हा आपला पार्ट फर्स्ट आहे. असे दहा ते वीस PYQ session आपण कव्हर करू. व्हिडिओला तर नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, ती डाउनलोड करा, तिथं पहा. Thank you for watching this video.